काम करणार आहोत. खरं तर पीएम किसान योजनेच्या लाभांचे थेट हस्तांतरण, पीक विम्याच्या पिकाची नुकसान भरपाई आणि नुकसानाची अचूक नोंद, पीक कर्ज मिळण्याकरता शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्याकरता आपण ॲग्रीस्टॅक योजना आणतो आहे. आणि या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांना माझी आवर्जून आजच्या आमच्या पत्रकार महोदयांना, आमच्या या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व त्या ठिकाणी संपादकांना किंवा एडिटरना किंवा वार्ताहरच्या प्रमुखांना माझी विनंती आहे की या महाराष्ट्रामध्ये आता जी ॲग्रीस्टॅक योजना येत आहे, आपल्या सर्व शेतकऱ्यांना डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपले स्वतंत्र आयडी कार्ड बनवावं लागणार आहे. स्वतंत्र आयडी कार्ड प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक योजना येते आहे. या योजनेतनं प्रत्येक शेतकऱ्यांना जर आपलं आयडी कार्ड घेतलं तर त्या शेतकऱ्यांना संपूर्ण योजना केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या एक आपल्या आयडी कार्डवर मिळणार आहे आणि शेतकऱ्यांना जे फेरफटके मारावे लागतात ते फेरफटके मारण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपल्या ॲग्रीस्टॅकमध्ये आपली नोंदणी करावी, आपण त्या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी. याकरता अत्यंत महत्वाचा पुढाकार आम्ही घेतो आहे. भूमी अभिलेखमध्ये मी सांगितलं की भूमी अभिलेखच्या सर्व सेवा आता आम्ही पोर्टल योग्य करतोय. यानंतर कुणाची फसवणूक होणार नाही, कुणाची जमीन कुणात जाणार नाही, कुणाच्या जमिनीचा त्या ठिकाणी चुकीचं होणार नाही. आणि आता तर माननीय पंतप्रधान मोदीजींनी स्वामित्व योजना आणली आहे. या महाराष्ट्राच्या प्रत्येक वाड्या पाड्या, धनगर वाड्या, आदिवासी पाड्यामध्ये त्यांच्या घराचं आपण मालकीपत्र देतो आहे, स्वामित्व देतो आहे. आज नंतर कुठल्याही आदिवासी घरांना यापूर्वी कधीही 75 वर्षामध्ये त्यांच्या घराची मालकी कळली नाही, पण माननीय मोदीजींनी जे स्वामित्व योजना आणलेली आहे, या महाराष्ट्रातल्या सर्व गावांना, घरांना, शहरांना आता त्यांच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड सरकार देणार आहे. असं प्रॉपर्टी कार्ड, ज्या प्रॉपर्टी कार्डवर त्यांची पूर्ण मालकी सिद्ध होणार आहे. शहरामध्ये, नागपूर शहर असो की ग्रामीण भाग असो, प्रत्येकाला आम्ही मालकी कार्ड देतोय, प्रॉपर्टी कार्ड देतोय. हे प्रॉपर्टी कार्ड इतकं महत्वाचं असणार आहे की या प्रॉपर्टी कार्डवरनं तुमचं घराचं संपूर्ण जे आतापर्यंत गेलेलं वैभव हे आपल्याला परत परत मिळणार आहे. आणि त्यामुळं एकीकडे स्वामित्व योजना, दुसरीकडे ॲग्रीस्टॅक योजना, या दोन योजनेतनं समाजाच्या शेतकऱ्यांना आणि घरमालकांना मजबूत करण्यासाठी आपण काम करतोय. मी एवढंच सांगेल की प्रशासनाचे आमचे सर्व अधिकारी, आमचे सर्व कर्मचारी, आपण सर्वांनी कटिबद्ध होऊन या सर्व योजना यांची अंमलबजावणी यशस्वीपणे करून आणि यशस्वीपणे करून जनतेला आपल्याला न्याय द्यायचा आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संविधानाच्या सन्मानासह शेवटच्या टोकावर उभा असलेल्या व्यक्तींना आयुष्यात नवा उदय व्हावा याकरता आपण सर्व कटिबद्ध होऊया. आपण आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आपण या नागपूर जिल्ह्याला, विदर्भाला मजबूत करूया, एवढीच मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो.